सगळ्यांना जय शिवराय. आज आपली निर्णायक बैठक होणार, शेवटची आणि निर्णायक. मला तुमच्याशी सविस्तर बोलायचं, त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी सविस्तर ऐकून घेतलं तर बरं होईल. मला तुमच्याशी काही घंट्यासाठी सविस्तर बोलायचं आणि मीडियावाल्यांनी त्यांचे कॅमेरे सेट करून तुम्ही लगेच खाली बसा. ही बैठक अंतिम निर्णय घेण्यासाठी शेवटची बैठक आहे, निर्णय. त्यामुळे समाजाशी महत्त्वाचं बोलायचं आहे. काय षडयंत्र आहेत किंवा काय घडले, काय घडणार आहे आता लगेच, हे समाजाला सांगणं गरजेचं. म्हणून आपण ही बैठक एकदम शांततेत, म्हणजे तुम्ही आरडा केला नाही तर आवाज कमी असला तरी सगळ्यापर्यंत आवाज जाईल. आपल्याला निर्णय काढायचा आहे. निर्णायक बैठक म्हणजे शेवटचा निर्णय घ्यायचा म्हणल्यावर आपण जास्त महत्त्व आपल्या समाजाला आणि बैठकीला दिलं पाहिजे. आता मला तुमच्याशी खूप महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या, फक्त तुम्ही शब्द ना शब्द समजून घेता आणि ही मला अपेक्षा आहे तुमच्याकडून, कारण आता ही शेवटची घडी आहे आणि या शेवटच्या घडीला शब्द ना शब्द समाजानं समजून घेणं गरजेचं आहे. शेवटची घडी याचा अर्थ खूप वेगळे वेगळे होते, त्यामुळं अशा टायमाला ज्यावेळेस आपल्याला आपल्या समाजाशी सविस्तर काय बोलायचं आहे, मी बोलतोय 16 दिवस झाले म्हणजे सलाईनच्या जीवावर बोलतो, मी आतून पूर्ण संपलेलो आहे. तुम्ही खाली बसा थोडं. नाही नाही, आपला याचा आवाज थोडा, तुम्ही खाली बसा सगळेचे सगळे. इकडून लोक असले ते कूलर इकडं सरकेता का मला लोक दिसते इकडची. ते काय लाईव्ह 2, 4, 5, 7 मिनटं चालन परत बंद होईल. त्यामुळे समाजाला तरी सविस्तर ऐकायला तरी द्या, अर्धवटच ऐकायला जाते मीडियाच्या माध्यमातून.